नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
आदिवासी बांधवांसाठी nashik येथे आदिवासी विद्यापीठ सुरू करण्यात येईल. त्यात 80% आदिवासी तर 20% अन्य विद्यार्थ्यांचा समावेश राहील, असे राज्यपाल सी.पी.राधाकृष्णन यांनी सांगितले. राज्यपाल राधाकृष्णन यांनी आज सकाळी शासकीय विश्रामगृह येथे जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्याशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, आमदार किशोर दराडे, आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार नितीन पवार, आमदार राहुल ढिकले, आमदार हिरामण खोसकर आदी उपस्थित होते. राज्यपाल राधाकृष्णन म्हणाले की, आदिवासी बांधवांसाठी शासनाच्या विविध योजना आहेत, त्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत. या भागातील सामाजिक विकासासाठी विद्यापीठ स्थापन करण्यात येईल. या विद्यापीठात अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान आदी विषयांच्या सर्वोत्तम सुविधा असतील. nashik औद्योगिकदृष्ट्या विकसित होत असल्याने या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आदिवासी आणि डोंगरी भागातील विविध प्रश्नांची आपल्याला जाणीव असल्याचे नमूद करून ते पुढे म्हणाले की, आदिवासी भागातील आरोग्य आणि शिक्षण व्यवस्था सक्षम करण्यासाठी उपाययोजना करण्यात येतील. वैद्यकीय अधिकारी यांची रिक्त पदे भरतीसाठी निर्देश देण्यात येईल. विद्यापीठातील प्राध्यापक भरती Maharashtra लोकसेवा आयोगातर्फे करण्याच्या सूचना देण्यात येतील. या संदर्भात विद्यापीठाच्या कुलगुरूंशी चर्चा करण्यात आली आहे. राजभवन येथे आदिवासी कक्ष स्थापन करण्यात आला आहे. आदिवासी बांधवांचे प्रश्न जाणून घेत ते सोडवण्यासाठी आदिवासी लोकप्रतिनिधी यांची राजभवन येथे बैठक घेण्यात येईल, असे सांगितले. पालकमंत्री भुसे यांनी नारपार प्रकल्प मंजूर केल्याबद्दल राज्यपाल राधाकृष्णन यांचे आभार मानले. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष झिरवाळ, खासदार भगरे, आमदार दराडे, आमदार इस्माईल, आमदार फरांदे, हिरे, खोसकर, पवार यांनी आपले जिल्ह्यातील विविध प्रश्न आणि विकास योजनांबाबत राज्यपाल महोदयांना माहिती दिली.
होऊन जातं ते पूर्वेला आणण्याच्या संदर्भात पालकमंत्री महोदयांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलं, त्याच्यामुळं तो काही विषय नाही. आणि nashikच्या वतीनं मी साहेबांना रिक्वेस्ट केली का बाबा आमचं nashik म्हणजे टोपी, तर साहेबांना एक टोपी देऊ केली. साहेबांनी अतिशय आदरपूर्वक स्वीकारली, त्याबद्दल मी टोपीवाल्यांकडून मनापासून साहेबांना धन्यवाद देतो. आणि फ्रीडम फायटर राघोजी भांगरा यांचा एक स्टॅच्यू साहेबांना त्या ठिकाणी आम्ही सप्रेम भेट दिला. भुजबळ साहेबांनी कालपासून मला सांगितलं होतं की मला थोडी अडचण आहे, तू साहेबांना रिसीव्ह करायला जा. सकाळपासून मी होतो, भुजबळ साहेब आहेतच असं गृहीत धरा.
मला वाटतं की आता जी काही चर्चा संपन्न झाली ती प्रामुख्याने विकास
काय प्रगतीवर
आहे आणि काय आपल्याला अपेक्षित आहे, त्यातल्या त्यात प्रामुख्याने महोदयांनी आदिवासी बांधवांच्या संदर्भामध्ये विशेष लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण देश पातळीवर त्या ठिकाणी कक्ष निर्माण करण्यात आल्याची एक आनंदाची बातमी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विशेष योजना राबवल्या जाणार आहेत हे पण त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे.
राज्यपाल महोदयांचं nashik जिल्ह्यामध्ये आगमन झालं आणि nashik जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बोलावून त्यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये मग आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भुसे साहेब असतील किंवा सर्वच लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघातल्या ज्या अडचणी आहेत, मी माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर नारपार प्रकल्पाला मंजुरी दिली, परंतु गिरणा खोऱ्यासाठी दिली, त्याचबरोबर गोदावरी खोऱ्यासाठी सुद्धा मंजुरी दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये बिबट्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि म्हणून बिबट्यांची संख्या आपण बघतोय की शेतकऱ्यांवरती, लहान मुलांवरती फार हल्ले होत आहे आणि म्हणून बिबट्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने त्यांची प्रजनन क्षमता किंवा नसबंदी करावी अशा प्रकारचं पत्र मी त्या राज्यपाल महोदयांकडे मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे 17 संवर्ग भरती किंवा रिक्त पदं जी आदिवासी विभागामध्ये आहेत त्या संदर्भातलं पत्र दिलं आहे. कांदा लागवड, त्याची काढणी याचा समावेश रोजगार हमी योजनेमध्ये करावा. त्याचप्रमाणे अनेक मतदारसंघामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा आदरणीय पालकमंत्री साहेबांनी सुद्धा मतदारसंघातले जे प्रश्न आपल्या जिल्ह्यातले आहे ते राज्यपाल महोदयासमोर मांडून लवकरच त्याला न्याय देण्याची साठी विनंती केलेली आहे. आणि त्याचबरोबर सिंहस्थ लवकरच येतोय आणि सिंहस्थाच्या धर्तीवरती सुद्धा याकडे लक्ष द्यावं अशी मागणी सर्व लोकप्रतिनिधींनी केली.
जबाबदारी न्याय हक्काची.